नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आज आहे स गणेश चतुर्दशी. तर आज गणपती बाप्पा घरी येणार आहे, त्यासाठी मी तयार झाली आहे थोडीशी आणि डेकोरेशनही केलं आहे काल. थोडंसं काय झालं, थोडंसं प्रॉब्लेम झाला होता म्हणून आम्ही गावी गेलो होतो. काल रात्री नऊ वाजता आलो आणि तिथून आल्यावर पटकन थोडंसं डेकोरेशन केलं. आता मी आवरून घेतलं आहे सगळं व्यवस्थित. आणि नवन्या नवन्याचे पप्पा, बाबा आणि काका हे गेलेत गणपती आणायला. तर मग म्हटलं त्याच्या आधी मी पटकन व्हिडिओला सुरुवात करते, म्हणजे की पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मला थोड्याफार तुम्हाला दाखवता येतील. तर मी ना सगळ्यात आधी डेकोरेशन दाखवते. तर हे असं थोडंसं डेकोरेशन केलं आहे आम्ही, जास्ती काही केलं नाही कारण तेवढा वेळही नव्हता आणि म्हटलं की हे ठीक आहे एवढंच, पुढच्या वर्षी जास्तीचं करूयात. तर ते येतीलच आता एवढ्यात. त्याच्या आधी मी जे आरतीचं ताट आहे ते करून घेते, नाहीतर मग सगळा गोंधळ उडेल ऐन टायमिंगला. तर थोडंसं असं डेकोरेशन केलेलं आहे, जास्ती काही केलं नाही आहे कारण वेळही नव्हता आणि यावेळेस काही जास्ती मोठं डेकोरेशन करायचं नव्हतं कारण पहिल्याच वर्षी मी गणपती बाप्पा बसवते त्यामुळे. तर मी मोदक करणार होते पण ना मला वेळ नाही मिळाला, म्हणून मग म्हटलं ठीक आहे संध्याकाळी मोदक करेल. तर आत्ता पेढे घेऊन आलेली आहे मी, तर तेच आता नैवेद्य म्हणून दाखवणार आणि संध्याकाळी छान असे उकडीचे मोदक करणार आहे. तर त्याची देखील रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेलच की मी कसे करते ते. तर चलो मी आरतीचं ताट वगैरे करून घेते, ते येतीलच आता सगळे एवढ्यात. वरूनच आणलेली होती ती,
टाकून इकडं.
थांबा येऊन पुढे पप्पा तुम्हाला बोलू नाही देत कोण रांगोळी आता. हा हा तुला पण लावणार आहे. वाऱ्याने दिसते.
हम्म.
काढ फोटो काढ. नाही घंटी फोटो काढ.
येऊ का?
इथं ठेवा आता तात्पुरता.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
थोडं थोडं ठेव. बस फोटो. लय ना म्हणतो.
हो चल.
होय, हळूच ये, नाही तर पडताल बचकन घसरून.
मोबाईल घेतला का?
बघा. त्याला पुसा पाय. बघ पाय पुसून पुढे.
ती पाठीमागे ठेवली एक नेमकी, इकडे देऊ का बघू?
घे.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. तर आता वाजलेले आहेत पावणे सात आणि आत्ताशी मी घेते मोदक बनवायला. त्याचं कारण म्हणजे असं की चार वाजता मी जेवली असेल. तुम्ही किती तीन वाजता जेवला असाल ना?
हम्म.
हे सगळे तीन वाजता जेवले. माझा स्वयंपाक झाला होता, स्वयंपाक म्हणजे बटाट्याची भाजी झाली होती, पुरी बनवायची होती. मी पटपट पुरी लावली, पुरी बनवली, वरण भाताचं कुकर लावलात. मग पुऱ्या करता करताच तर वरण भात, बटाट्याची चटणी, पुरी आणि श्रीखंड असं जेवण होतं साधं, कारण वेळ नाही झाला. दोन दिवस झाले नीट झोपही झाली नव्हती, मीन्स कालच म्हणायला, रात्री तर इथे आलो म्हणजे परवा रात्री झोप नव्हती झाली व्यवस्थित. काल दिवसभर काय हो काहीतरी वाजलं, ठीक आहे. तर परवा रात्री व्यवस्थित झोप नव्हती झाली, काल दिवसभरही झोपायला व्यवस्थित असं भेटलं नाही. तर रात्री मी तर इतकी गाढ झोपले होते, मला एकदाही जाग आली नाही, एवढी मी गाढ झोपली होती. आणि आता चार वाजता जेवण केल्यानंतर साडेचारला वगैरे पुन्हा झोपी गेले, भांडेही राहिलेत अजून. आणि आता मग एक सहाला उठले, मग जरा उठल्यावर थोडंसं आवरून वगैरे घेतलं आणि म्हटलं की प्रसाद बनवायला घेऊया मोदकांचा, कारण आज पहिला दिवस आहे आणि बाप्पांना मोदक हा भेटलाच पाहिजे. माझी तरी अशी इच्छा आहे की दहा दिवस वेगवेगळे प्रकारचे मोदक बनवायचे, बघू किती पॉसिबल होत आहे ते. त्यात नवन्य इथे नाहीये, नवन्य गेली, पप्पा वगैरे आले होते तर त्यांच्यासोबत गावाकडे, कारण पप्पा आले आणि उद्या सुट्टी म्हणून मग पप्पा घेऊन गेले. पप्पा ऐकत नाही अजिबात <laughs> तिला घेऊन जाण्यासाठी, तर ते घेऊन गेले. उद्या आम्हाला जायचंच आहे घरी ना, उद्या आम्हाला जायचंच आहे तिकडे यांच्या मामाकडे, तिकडे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे त्यामुळे. तर मग उद्या तिथे जाणार आहोतच. तर मग ते बोलले की मग नवन्याला घेऊन या ती येताना, म्हणून नवन्या आज तिकडे गेलेली आहे. फोडलं तिथे नारळ नारळ फोडून रेडी आहे मोदकांसाठी. छान निघालं पाणी भरपूर ना. तर आता मी उकडीचे मोदक बनवणार आहे, ते मी पहिल्यांदाच बनवतो. तर ते मला जे आपण हाताने बनवतो ते ते मला जमणार नाहीये, कारण मी एकदा ट्राय केले होते, बाकी सगळं जमतं पण ते व्यवस्थित असे जमत नाही. मी पहिल्यांदा यासाठी म्हणते की मी ना लग्नाआधी एकदा कधीतरी बनवले होते तेव्हा छान झाले होते, लग्नानंतर एकदा ट्राय केले पण ते फारसे व्यवस्थित झाले नाही आणि आत्ता करते. तर यावेळेस मी पीठही विकत आणले.
गूळ पण फोडावा लागेल. तर हे मोदकाचं पीठ आणलंय, जे आपलं असतं ना तांदळाचं, ते मी विकत आणलंय यावेळेस. लग्न झाल्यावर एकदा केले होते तेव्हा रेशनच्या तांदळाचे केले होते, पण ते खूप असे त्याचं जे आहे ना ते उकडल्यानंतर कडक झालं आणि ते फुटले बरेचसे. त्यामुळे आता मी परत एकदा ट्राय करते. I hope so की यावेळेस नीट होतील. आणि मी साचे आणलेत, त्याने बनवणार. एक मिनिट मी दाखवते. तर मी असे हे दोन साचे आणलेत, हा छोटा आहे आणि हा त्यापेक्षा थोडासा मोठा आहे. तर बघू कुठल्या याने छान जमतात, त्याने मग पटपट मोदक बनवू. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण पटकन चालू करूयात मोदक बनवायला, कारण एका तासात हे सगळं झालं पाहिजे. मी कढईत तूप टाकून घेतलं आहे, गावरान तूप. तर ते छान असं वितळल्यानंतर यात मी टाकणार आहे खसखस. खसखस अगदी दहा ते वीस सेकंद छान अशी त्यात परतवून घेतली तुपात. आणि त्यानंतर यात मी टाकणार आहे ड्रायफ्रूट्स. याच्यात मी काजू आणि बदामाचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले, चिरून घेतलेत. हे अगदी दहा ते वीस सेकंद सेकंद आपल्याला या तुपात परतवायचे आहेत. त्यानंतर मी हे नारळ यात घालते. हे नारळ मी मिक्सरला काढले, तुम्ही किसून घेऊ शकता किंवा खोवून घेऊ शकता, जसं तुम्हाला वाटेल तसं. टेस्टमध्ये असे काही फरक पडत नाही किसल्यामुळे किंवा खोवल्यामुळे किंवा मिक्सरमध्ये काढल्यामुळे. जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता. तर हे पण आपल्याला अगदी एखाद मिनिटभर यात परतवून घ्यायचं आहे तुपात. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे गूळ. जर तुमचं नारळाचा किस किंवा चव जर किंवा जे खोवलेलं नारळ आहे ते दोन वाटे असेल तर एक वाटी तुम्ही याच्यात गूळ टाकू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार जे गोड आहे ते कमी जास्ती करू शकता. यात तुम्ही साखरही वापरू शकता, पण गुळाने खूप भारी टेस्ट येते. त्यानंतर याच्यात मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि जायफळ आणि विलायचीची पूड मी बारीक करून घेतली आहे, खलबत्त्यातच कुटून घेतली, ती टाकणार आहे, ज्याने की याला छान असा एक छान वास आणि मस्त अशी टेस्ट येईल यासाठी. आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. गूळ याच्यातला पूर्ण मेल्ट झाल्यानंतर याच्यात जायफळ आणि विलायचीची पूड टाकायची, ती व्यवस्थित मिक्स करायची आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पातेल्यात मी अर्धा ग्लास दूध घेतले आणि त्याच ग्लासमध्ये अर्धा ग्लास पाणी घेतले. त्याचबरोबर ह्या जे पाणी आणि जे दुधाचं जे आपण मिक्स केलं आहे त्यात एक चमचा तूप टाकून घेतलं आहे, ज्याने आपले मोदक छान असे मऊ होतील. आणि थोडंसं मीठही घालून घेतलं की वरच्या लेअरला देखील एक छान टेस्ट असली पाहिजे. जर मीठ घातलं नाही तर ते फारच असं टेस्ट नाही लागणार त्यावरच्या जे आपण लेअर बनवणार आहे पिठाची त्याला. त्याला छान अशी उकळी आल्यानंतर याच्यात मी पहिलं एक वाटी जे तांदळाचं पीठ आहे ना ते घातलं आहे. त्यानंतर पुन्हा अजून एक वाटी घातले, कारण पातळ होत होतं हे म्हणून.
म्हणजे एक ग्लास जर तुम्ही पाणी आणि दूध घेतलं तर दोन छोट्या वाट्या तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे छान असं लाटण्याने किंवा तुमच्याकडं इतर कुठली अशी गोष्ट असेल की ज्याने हे छान मिक्स करता येईल त्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. याचा असा गोळा झाला की आपल्याला जो गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं जे पीठ आहे ते तयार झालं आहे. जर अजून आपण याला आटवत बसलो तर ते पीठ जे आहे ते गोळा जो आहे तो खूप कोरडा होईल, म्हणून लगेचच हे बंद करायचं. ह्या सगळ्या प्रोसेसला ना एक ते दोन मिनटं लागतात हे पीठ बनवायच्या प्रोसेसला. तर त्यानंतर मी पाच मिनटं हे झाकून ठेवलं होतं. ते नंतर एका ताटात काढून घेतलं आहे. ताटालाही थोडंसं तूप लावलं आहे आणि हातालाही थोडंसं तूप लावून घेणार आहे. आणि हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. याचे छान असे गोळे बनले पाहिजे, ज्याला असे क्रॅक किंवा चिरा नाही पडणार अशा याचे गोळे झाले पाहिजे. जर आपल्या पिठाला किंवा आपण जो गोळा बनवणार आहे नंतर त्याला जर असे क्रॅक्स वगैरे जात असतील किंवा चिरा पडत असतील तर आपले मोदक नीट होणार नाहीत. तर हे मी आधी हाताने मळलं, पण हे पीठ खूप गरम असल्याने ना मला हाताने व्यवस्थित मळता येत नव्हतं. मग मी काय केलं, एक वाटी घेतली, वाटीला थोडंसं तूप लावलं आणि त्या वाटीने हे जे पीठ आहे ना ते छान असं दाबून व्यवस्थित एकसारखं मऊ करून घेतलं, मळून घेतलं. याच्यात गाठी राहता कामा नये. तसंही या पिठात गाठी राहत नाही, पण व्यवस्थित असं मळलं तर छान असं मऊ होतं अगदी. तर त्यामुळे मी आधी थोडंसं वाटीने मळलं आणि थोडंसं गार झाल्यानंतर पुन्हा हाताने याला छान असं मऊ करून घेतलं की ज्याने आपले मोदक छान असे एकसारखे मऊ असे होतील. तर तुम्ही पाहू शकता की पिठाचा छान असा गोळा तयार झाला आणि मी चेक करते पीठ बरोबर झालं आहे की नाही. तर पिठाचा छान असा गोळा तयार होत होता, म्हणजे त्याला एकही चीर पडत नव्हती. त्यानंतर मी मोदक बनवायला घेतले. तर मी जे मोदकाचं पीठ आहे ते पातेल्यात ठेवून झाकण ठेवून हे केलं, म्हणजे ते कडक होणार नाही. आणि ज्याच्यात आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आहेत त्या चाळणीला मी छान असं तूप लावून घेतलं वरतून. आणि माझं जे साचे आहेत मोदकाचा त्याला देखील तूप लावलं की ज्याने त्या साच्याला पीठ चिटकणार नाही. तर एक त्याला छान असं तूप लावल्यानंतर आपल्याला जे आपण तांदळाचं जे पीठ मळून घेतलं आहे त्याला छान अशी आतून लेअर बनवून घ्यायची, म्हणजे सारण टाकता येईल अशी, आतून पोकळ राहायला पाहिजे आणि जर मोदकाचा जो साचा आहे त्याला ते पीठ सगळीकडनं एकसारखं चिटकलं गेलं पाहिजे. तुम्ही जेवढी छान पातळ लेअर लावताल तेवढे तुमचे मोदक छान असे होतील. नाहीतर बऱ्याचशा वेळेस खूप जण ना असं जाड लेअर लावतात आणि सारण फार कमी भरतात, तर मग त्याची टेस्ट लागत नाही. त्यामुळे मी छान असं पातळ लावून घेतलं आहे मोदकाच्या सा मोदकाच्या साच्याला जे तांदळाचं जे पीठ आहे मळलेलं ते अगदी पातळ अशी त्याची लेअर लावली. त्यानंतर आपलं जे खोबऱ्याचं सारण आहे ते त्यात भरलं आणि वरतून ब मोदकाचं जे आहे ते बंद करण्यासाठी पुन्हा त्याला तांदळाचं पीठ लावून छान असं केलं. आणि त्यानंतर साचा जो आहे तो खोलला. आधी मला प्रश्न पडला होता होईल की नाही हे नीट, कुठे गॅप तर राहणार नाही ना, मी पातळ तर लेअर लावली, जर कुठे राहिलं तर ते कसं वाटेल, पण अजिबात नाही. छान असा मोदक माझा तयार झाला होता आणि मी तर फार खुश झाले होते त्याला बघून. खरंच खूप मस्त होतात. जर तुम्हाला नसेल जमत हाताने करायला तर तुम्ही नक्कीच मोदकाचा साचा वापरून असे उकडीचे मोदक बनवू शकतात. मस्त टेस्टमध्ये तर काहीच फरक पडत नाही, दिसायलाही एकसारखे आणि छान असे दिसतात. तर मी दुसराही मोदक तसाच बनवून घेत आहे. अगदी पातळ लेअर लावायची मोदकाच्या साच्याला, त्यात सारण भरायचं आणि वरतून त्याचं जे खालचा जो भाग आहे तो बंद करून टाकायचा. पुन्हा एकदा आपलं जे तांदळाचं पीठ जे आपण मळून घेतले, उकडून घेतले त्याला. तर हा देखील मोदक तुम्ही पाहू शकता किती छान तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे मोदक करून घेते. आधी मी फक्त बाप्पाला दाखवायचे जेवढा नैवेद्य होता तेवढे मोदक पहिले करून घेतले. तर हे तीन छोट्याने केलेत आणि नंतर हे मोठ्या साच्याने केलेत, त्यामुळे ते छोटे मोठे दिसतात. आणि माझ्याकडे केसर होतं म्हणून मग एक एक केसरची जी काडी मी त्यावर ठेवली, ते पातेलं ठेवलं, त्यात पाणी ठेवलं, गॅसवर गॅस फुल केलं आणि ती चाळण त्यावर ठेवली आणि त्याच्यावर एक झाकण ठेवलं, म्हणजे मोदक छान असे स्टीम होतील, उकडून निघतील. आणि उकडल्यानंतर माझे मोदक काहीसे असे दिख दिसत होते. हे थोडं साईडला घेता का इथलं?
काय हे का?
तर मी देवबाप्पाची आरतीही झाली, देवबाप्पाला प्रसादही दाखवला. मी तुम्हाला मोदक दाखवते. काय म्हणतात बरेचसे जण म्हणतात जर साच्यात केले ना तर पीठ खूप असतं, म्हणजे जे आपण स बाकीचं भरतो ना पिठाचं, तांदळाच्या पिठाचं जे करतो ते खूप जास्ती असतं, सारण कमी भरतं. पण असं काही नाही, तुम्ही जर बोटाला छान असं तूप लावून ते छान असं पातळ जर दाबून घेतलं, त्याची जी लेअर आहे ती अगदी पातळ लावली तर सारणही भरपूर बसतं आणि मोदकही छान होतात. तर मी दोन खाल्लेत ऑलरेडी, दोन तीन खाल्लेत. हा मी तुम्हाला दाखवते एकदा फोडून. भरपूर असं सारण आहे आणि ही जी लेअर आहे ना ती अगदी पातळ आहे, जाड अशी नाही आहे. आणि फक्त इथेच नाही तर सारण आहे ना इथे वरतीपर्यंत भरलेलं आहे. जर दिसत असेल तर तुम्हाला बघताय. आणि ही जी लेअर आहे ना ती अगदी पातळ आहे, अगदी म्हणजे अगदी असं अजिबात जाड नाही आहे. खायलाही अगदी अप्रतिम असे हे मोदक झाले. तर तुम्हाला जर मोदक ते काय कळ्या पाडून जमत नसेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही साच्याने बनवू शकता. अगदी मस्त होतात, छान होतात आणि टेस्ट मी खूप दिवसांनी असे मोदक खाल्ले. मी उकडीचे मोदक खायचे. ती माझी एक फ्रेंड आहे तेजू नावाची, तिच्या आत्याच्या घरी गणपती बसायचे पुण्यात. तर आम्ही गणपती बसवायला मी तिकडे जायची जास्ती करून. ते तिच्या घरी मला फक्त हे मोदक मिळायचे, बाकी कुठेच नाही. मस्त झाले. तर तुम्ही देखील असे मोदक नक्की ट्राय करून पाहू शकता. ह्या द्या दहा दिवसात कधीही बाप्पाला याचा नैवेद्य दाखवू शकता. कारण बऱ्याचशा वेळेस काय होतं, खूप जणांची इच्छा असते की उकडीचे मोदक बनवून बाप्पांना त्याचा नैवेद्य दाखवावा, पण जमत नाही, यामुळे बरेचसे जण बनवत नाही. ठीक आहे, तुम्हाला घरच्या पिठाचे दळून बनवत नसेल तर मार्केटमध्ये खूप पीठ मिळतात मोदकाचे, तर तुम्ही ते आणून बनवू शकता. खूप छान होतात, मला तर प्रचंड आवडले. आणि माझं बरंचसं पीठ शिल्लक आहे, तर मी चतुर्थीला वगैरे देखील बनवू शकते. आणि याची एक्सपायरी डेट बघते किती दिवसांची, जर जास्ती दिवसांची असेल तर अजून एखादं पॅकेट आणून ठेवेल. मस्त. भांडे वगैरे आल्यावर घासूयात. चलो, तर नवन्या नाहीये, घरात बसून बोरच होणार आहे. त्यापेक्षा म्हटलं थोडंसं फिरून येऊयात. मंडळाचे जे गणपती वगैरे असतात तर ते बघून येऊयात, त्यांचं मिरवणूक वगैरे मस्त वाटतं ते बघायला.